नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्याच कमेंट्सवरून जी काही आपण माहिती बघणार आहोत ती तुम्हा तुम्हीच विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरावरून मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. बऱ्याच लोकांना समस्या आहेत, खूप काही समस्या आहेत. कुणाला नोकरीसंबंधी आहे, कुणाला विवाहासंबंधी आहे, कुणाच्या काही इच्छा आहेत ज्या बऱ्याच दिवसापासून पूर्ण होत नाहीत. आणि बघा, आपल्या आपले आपण जर एखादी गोष्ट सातत्याने करून थकलो भागलो की आपण शेवटी कुणापाशी येऊन थांबतो, अर्थात देवाजवळ येऊन थांबतो आणि देवाला सांगतो की बा देवा माझी ही इच्छा पूर्ण कर. आपण त्यासाठी खूप प्रयत्न पण करतो, पण प्रयत्नांना यश येण्यासाठी अर्थात देवाची सुद्धा मर्जी लागते, देवाचा सुद्धा आशीर्वाद आपल्या पाठीशी लागतो. आणि देवाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असण्यासाठी, आपल्या महाराजांच्या पाठीशी आशीर्वाद असण्यासाठी अर्थात आपल्याकडून तेवढी सेवासुद्धा घडावी लागते. तर बघा, कधी कधी काही गोष्टी या आपल्या भोगांमुळे किंवा काही इच्छा ज्या असतात, अपेक्षा ज्या असतात त्या आपल्या त्या पूर्ण न होण्यामागे आपले भोग आडवे येत असतात आणि ते भोग संपल्याशिवाय त्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत नसतात. आणि भोग त्याच वेळी संपत असतात ज्यावेळी आपण महाराजांची सेवा करू आणि मनापासून केलेली एखादी सेवा नक्कीच महाराजांच्यापर्यंत पोहोचते आणि ती जी काही तुमची इच्छा आहे, अपेक्षा आहे ती नक्कीच पूर्ण होते आणि जेवढी तुमची अपेक्षा आहे त्याच्या जा त्याच्यापेक्षा जास्तच महाराज आपल्याला देत असतात. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मला बऱ्याच परवा जो मी काही व्हिडिओ केला होता की माझ्या मी जे काही स्वामींचे एकशे आठ पारायण केले होते ते एकशे आठ पारायण पारायणाचा जो मी काही व्हिडिओ बनवला होता किंवा सॉरी मी अनुभव शेअर केला होता, त्या अनुभवावरून बऱ्याच ताईंच्या बऱ्याच दादांच्या कमेंट्स आल्या की ताई तू कसे एकशे आठ पारायण केलीस, कोणते नियम पाळले होतेस, तू पु पुस्तक जे आहे म्हणजे आपलं स्वामीचरित्र ग्रंथ जो होता तो कुठून घेतलेला आहेस. काही लोकांना अजून ग्रंथ कुठे मिळतो हे पण माहीत नाही, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, हा हे चॅनल चालू करण्यामागं एवढेच माझा उद्देश होता की आपले स्वामी महाराज घराघरात पोहोचले पाहिजेत, घराघरात महाराजांची सेवा झाली पाहिजे. तर तुमची तुमच्या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरावरून मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये फक्त मी स्वामींचे एकशे आठ पारायण मी कसे केले होते, कोणते नियम पाळले होते आणि हे अशा प्रकारे जर तुम्ही स्वामींचे एकशे आठ पारायण कराल तर नक्कीच तुमची कितीही कठीण इच्छा असो, कितीही तुमच्यावरती मोठं संकट आलेलं असो, त्यातून नक्की तुम्हाला महाराज बाहेर काढतील आणि तुम्हाला अनुभवसुद्धा येईल, प्रचितीसुद्धा येईल आणि संकल्प पूर्ण होण्याआधीच तुमची इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण झाली असेल यात काही शंका नाही. आणि बघा, कधी कधी आपल्या इच्छा अपेक्षा पूर्ण व्हायला मी मगाशी सांगितलं आपलं भोग आडवे येत असतात, म्हणून आपलं संकल्प पूर्ण झाला, इच्छा पूर्ण झाली म्हणून लगेच सॉरी सेवा पूर्ण झाली म्हणून नाराज व्हायचं नाही. तर ते तीच त्या सेवेचं फळ आपल्याला योग्य वेळ आली की महाराज नक्कीच देत असतात. कधी कधी असं होतं की एखाद्या भक्ताला लवकर देतात, एखाद्या भक्ताला उशिरा स्वामी त्याचं फळ देत असतात. आणि आपले महाराज तर तुम्हाला माहितीच आहेत की प्रत्येकाची परीक्षा घेतल्याशिवाय महाराज कुणालाच सोडत नाहीत. त्यामुळे महाराजांच्या परीक्षेला सामोरं जाणं पण तितकंच महत्त्वाचं आहे आणि हेच खूप कठीण आहे. तर चला जास्त वेळ मी घेत नाही आणि तर चला मी कशाप्रकारे स्वामींचे एकशे आठ पारायण केले तुम्हाला सांगते. तर सगळ्यात प्रथम तुमची जी काही इच्छा आहे, नोकरीसंबंधी, विवाहासंबंधी, मुलाबाळांसंबंधी, बाकी काही घरावर तुमच्या संकट आलेलं आहे, कोर्ट कचेरी, काहीही तुमची इच्छा असो, त्यासाठी तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे किंवा माझ्यावर हे संकट दूर होऊ दे म्हणून मी स्वामींचे एकशे आठ पारायण करणार आहे. बघा, असं तुम्ही मनात म्हणजे संकल्प करायचा आहे. आता सगळ्यात पहिल्यापासून अगदी संकल्पापासून अगदी उद्यापनापर्यंत मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कोणत्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सॉरी कोणताच प्रश्न तुम्हाला पडणार नाही. तर बघा, सगळ्यात पहिले ज्यावेळी तुमच्या मनात येईल ना की मी आज स्वामी मी आजपासून स्वामींचे एकशे आठ पारायण चालू करणार आहे, त्याचवेळी त्याचवेळी तुमची इच्छा पूर्ण झालेली असते. लक्षात घ्या, आपल्या मनात सेवा करण्याची इच्छा होणंसुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. <clears throat> तर काय करायचं, ज्या दिवशी सगळ्यात पहिले गुरुवारपासून तुम्हाला चालू करायचं आहे. आपण कसं असतं ना, एखाद्याला खूप ल इच्छा झालेली असते, नाही बाबा मी आजपासूनच चालू करणार आहे, मी काय गुरुवारची वाट बघणार नाही. ज्या दिवशी तुम्हाला इच्छा होईल त्या दिवशीपासून तुम्ही एकशे आठ पारायणाला चालू करू शकता. गुरुवारी केले तर अतिशय उत्तम, कारण गुरुवार हा महाराजांचा वार म्हणून आपण ओळखतो. तर बघा, सगळ्यात पहिले ज्या दिवशी तुम्ही सेवेला चालू करणार आहे त्या दिवशी, आता आत्तापासून व्हिडिओ व्यवस्थित ऐका, पूर्ण मी माहिती सांगणार आहे. तर ज्या दिवशी आता उद्यापासून, उद्या गुरुवार आहे, तर आज किंवा गुरुवारच्याच दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आधी स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जायचं आहे. आता ताई स्वामींचं केंद्र आमच्या घरापाशी किंवा आमच्या जवळ नाही आहे, तर आम्ही काय करू? तर बघा, तुमच्या गावामध्ये दत्त महाराजांचं मंदिर असेल तरीही चालतं, दोन्हीपैकी काही असेल तिथे जा. जाताना नारळ, खडीसाखर आणि एक फूल घेऊन जा, अगरबत्ती घेऊन जा. एवढ्या सगळ्या गोष्टी घेऊन केंद्रात किंवा मठात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जा. तिथे गेल्यानंतर बघा, हा तिथे जाऊन या गोष्टी बोलणं म्हणजे संकल्प करणं नव्हे. महाराजांच्या केंद्रात मठात जाऊन जी आपण महाराजांना विनंती करणार आहे किंवा जे बोलणार आहे ती महाराजांना साकडं घालतो आपण किंवा विनंती करतो, हे आहे, हा संकल्प नव्हे. तर पहिल्यांदा तिथे नारळ, खडी साखर, फूल, अगरबत्ती घेऊन जायचं, महाराजांना मुजरा करायचा आणि महाराजांना सांगायचं की महाराज, मी उद्यापासून तुमचे एकशे आठ पारायण संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण करत आहे आणि ही सेवा जी आहे ती तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या आणि सेवा जी आहे ती निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे आणि तुमची जी काही इच्छा आहे, मागणं आहे, जे काही आहे तुमच्या मनात ज्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करताय ती ते तुम्हाला महाराजांच्या पुढे बोलायचं आहे की माझी ही ही इच्छा आहे, ही इच्छा माझी पूर्ण होऊ दे आणि ही सेवासुद्धा माझ्याकडून पूर्ण करून घ्या. तर अशा प्रकारे महाराजांना विनंती करायची आहे, महाराजांना मुजरा करायचा आहे आणि मग तुम्ही तिथू तिथून घरी यायचं आहे. आता घरी आल्यानंतर ते नारळ खडीसाखर जे आहे ते तिथंच ठेवायचं, घरी आणायचं नाही, तिथेच अर्पण करायचं. तर घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, तर गुरुवारपासून तुम्हाला सेवेला चालू करायचं. आता काय करायचं बघा, गुरुवारी तुम्हाला <clears throat> सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे, छानपैकी घरातली स्वच्छता वगैरे करायची आहे, देवपूजा करायची आहे. सगळ्यात पहिले महाराजांची कोणतीही सेवा करताना आपल्या घरामध्ये महाराजांचा फोटो, मूर्ती असलीच पाहिजे. छोटा असू दे पण छोटासा कवीना फोटो महाराजांचा आपल्या घरामध्ये असला पाहिजे. तर बघा, महाराजांची मूर्ती असेल तर अतिउत्तम. अभिषेक महाराजांच्या मूर्तीवरती छानपैकी अभिषेक करा, महाराजांची पंचोपचार पद्धतीने पूजा करा. आता पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा, संकल्पसुद्धा मी या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल सांगणार आहे. अगदी प्रत्येक छोटी आणि छोटी गोष्ट मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण तुमच्या माहितीसाठी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. तर आता संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना एक डिश तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं उजव्या हातात पाणी, पूजा वगैरे झाल्यानंतर, सगळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना तुमचा उजवा हात, उजव्या हातावरती थोडंसं पाणी, एक फूल, अक्षदा, हळद, कुंकू या सगळ्या गोष्टी पाहिजे. उजव्या हातावरती त्या गोष्टी सगळ्या घ्यायच्या. त्यानंतर तुम्हाला स्वतःचं नाव बोलायचं. आता मी बोलून दाखवते की मी मेघा काश्यप गोत्राची. आता तुमचं गोत्र जर तुम्हाला माहीत असेल तर ठीक आहे, त्या गोत्राचं नाव घ्या. जर तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर काश्यप म्हणा. मी काश्यप गोत्राची, मी स्वामी समर्थ केंद्रानुसार स्वामींचे स्वामीचरित्र सारामृताचे एकशे आठ संकल्पयुक्त पारायण आजपासून करत आहे. ही स्व ही सेवा जी आहे ती मी मा मला नोकरी मिळावी किंवा जी काही तुमची इच्छा आहे ती बोलायची यासाठी मी करत आहे आणि ही इच्छा माझी लवकर पूर्ण होऊ दे आणि ही सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या आणि निर्विघ्नपणे ही सेवा पूर्ण होऊ दे अशा संकल्प तुम्ही करायचा आहे. आणि ते जे काही पाणी आहे, जे फूल, पाणी, अक्षदा, ते सगळं एका खाली खाली डिशमध्ये सोडायचं आहे. आता डिशमध्ये सगळं ते सोडून द्यायचं, पुन्हा ते झाडाला तुम्ही घातलं तरी चालेल ते पाणी. आता संकल्प करून झाला, <clears throat> अगदी थोडक्यात संकल्प मी सांगितलेला आहे अगदी साध्या पद्धतीने. तर बघा, संकल्प करून झाल्यानंतर आपल्याला सेवेला चालू करायचं आहे. सगळ्यात पहिले महाराजांना विनंती करायची की महाराज माझ्या, आता संकल्पामध्ये तर अर्थात आपण बोललेलो आहे आणि आपले महाराज सगळं जाणत असतात आपल्याला काय हवं आहे काय नको आहे. महाराजांनासुद्धा माहीत असतं की याला कधी द्यायचं, याच्याकडून कोणती सेवा करून घ्यायची. आणि ज्या अर्थी तुम्ही या सेवेला चालू केलं ना त्या अर्थी ती महाराजांचीच इच्छा आहे की या माझ्या भक्ताने ही सेवा केली पाहिजे. तर बघा, सेवेला का चालू करायचं, सेवा काय करायची, एकशे आठ पारायण कसे करायचे. बघा, सगळ्यात पहिले तर तुमच्याकडे हा ग्रंथ पाहिजे. हा ग्रंथ म्हणजे एक ल म्हणतो ना आपण अनमोल भेट, अनमोल भेट महाराजांनी आपल्याला दिलेली आहे. यामध्ये महाराजांचे अनेक लीला आहेत. या ग्रंथामध्ये स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ भ दिव्य असा ग्रंथ आहे. या ग्रंथाची ताकद आपण शब्दात पण मांडू शकत नाही, इतका दिव्य ग्रंथ आहे. तर या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं असतं. या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय असतात. एक ते एकवीस अध्याय अगदी छोटे आहेत. अगदी पहिला अध्याय आहे तो बघा इथून इथंपर्यंत आहे. बघा इथं स्टार्ट होतो आणि इथे अगदी दुसऱ्या पानावरती संपतो. असे छोटे छोटे एकदम सगळे एकवीस अध्याय असे छोटे छोटे आहेत. त्याचप्रमाणे हा हा ग्रंथ तुमच्याकडे पाहिजे. हा ग्रंथ तुम्हाला पूर्ण वाचायचा आहे. आता पूर्ण वाचायचा म्हणजे काय, एक ते एकवीस अध्याय तुम्हाला याचे पूर्ण वाचायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला हे अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ अकराच माळी करायचा. ताई एक करू का दोन करू का, नाही. बघा अर्थात आपण अपेक्षा ठेवतो पण सेवेमध्ये कंजूशी करतो. सेवेमध्ये सुद्धा आपल्याला कंजूशी बिलकुल करायची नाही आहे. ती सेवा व्यवस्थित पूर्ण करायची आहे. तर अकरा माळी तुम्हाला जप करायचा आहे. अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणत असताना तुम्ही एक ग्लास पाणी घेतलं तर अतिशय उत्तम. त्याच्यावरती उजवा हात ठेवून अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. ते पाणी तुम्ही स्वतः प्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता हा अध्याय पूर्ण वाचायचा, अकरा माळी स्वामींचा जप करायचा, त्यानंतर तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा, त्यानंतर महाराजांची आरती जी कोणती तुम्हाला आरती येते ती म्हटली तरी चालेल. असं काही नाही की हीच आरती म्हटली पाहिजे तीच आरती म्हटली पाहिजे. तुम्हाला जी आरती महाराजांची येईल ती आरती म्हणायची आहे. महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. उपवास करायचे का नाही, उपवास आपण अकरा गुरुवारला उपवास करतो तर रोज अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. तर <clears throat> नैवेद्य दाखवायचा आहे. रोजच्या रोज महाराजांना नैवेद्य दाखवा, कारण तुम्ही साखर दाखवा, खडीसाखर दाखवा, काहीही दाखवा. असं काही नाही की हा स्पेशल पदार्थ महाराजांना दाखवला पाहिजे रोज हेच पदार्थ, नाही. तुमच्या घरात भाजी पोळी भाकरी जे काही बनतं ते तुम्ही महाराजांना दाखवू शकता. साखरेचा, खडीसाखरेचा, खिरीचा, पण रोज सेवा झाल्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवा. आता से ही झाली सेवा. आता एवढी सेवा आपल्याला करायची असते. आता ही सेवा करून झाल्यानंतर नियम आणि अटी काय आहेत बघा. आता ही सेवा जी आहे ती एवढी सेवा आपल्याला रोज एकशे आठ दिवस करायची आहेत. एकशे आठ दिवस तुम्ही आता ताई एकशे आठ दिवस रोज एक पारायण करायचं का, तर बघा तुम्ही रोज दोन पारायण देखील करू शकता. तुमचे एकावन्न बावन्न दिवसामध्ये म्हणजे एकशे आठ पारायण पूर्ण होतील. रोज तुम्हाला शक्य असेल तर रोज दोन पारायण करून तुम्ही बावन्न दिवसामध्ये एकशे आठ पारायण पूर्ण करू शकता. म्हणजे निम्म्या दिवसामध्ये तुम्ही एकशे आठ पारायण तुमचे पूर्ण करू शकता. पण काहींना कामाअभावी वेळ वेळेअभावी वेळ नसतो, त्यामुळे रोज एक पारायण करून एकशे आठ दिवसाचा संकल्प तुम्ही पूर्ण करू शकता. त्याचप्रमाणे रोज दोन पारायण करून निम्म्या दिवसामध्ये तुम्ही ही सेवा देखील पूर्ण करू शकता. तर असं आहे, अशा प्रकारे तुम्हाला रोज अशी सेवा करायची आहे. ही झाली सेवा. आता त्यानंतर नियम आणि अटी काय आहेत? तर नियम अटी काय आहेत? तर बघा, नियम अटी प्रत्येक सेवेला नियम अटी आहे म्हणजे असतातच, आणि या नियमांचं अटींचं पालन करून जर आपण एखादी सेवा करू तर नक्कीच त्याचा अनुभव आल्याशिवाय आपल्याला राहत नाही. आणि हे बघा, कधी कधी काय होतं ना की आपण नियम अटींचं उल्लंघन करतो आणि असं आपण म्हणतो की काय होतं त्याला, जाऊ दे, एवढं काय आहे त्यात, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, तो कुठेतरी महाराजांचा अपमान आहे, त्या ग्रंथाचा अपमान आहे. हे ग्रंथ जे आहेत ते साधेसुधे ग्रंथ नाहीत, कुठेतरी त्यांचं महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला इतके अनुभव चांगले येतात, आपल्या हातून ती सेवा घडत असते. आणि काही गोष्टींचा काही सेवेंमध्ये असं आहे की नियम अटी हे पाळल्याच पाहिजेत. तर बघा, नियम अटी या सेवेला जास्त काही नाहीत. गुरुचरित्र पारायणाला जसं कसं जास्त अटी आहेत, नियम आहेत, पण या पारायणाला असे जास्त काही नियम अटी नाहीत. चार ते पाच नियम अटी आहेत. आता सगळ्यात पहिली अट म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायचं का? तर बघा, या सेवेला ब्रह्मचर्याचं पालन केलं नाही तरी चालेल, पण मांसाहार कडकडीत वर्ज्य असला पाहिजे. एकशे आठ दिवस तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. जोपर्यंत तुमचे एकशे आठ पारायण पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही अजिबात मांसाहार करायचा नाही. ताई आमच्या घरामध्ये आणतात, चालेल का? तर हो, तुमच्या घरामध्ये आणू देत, इतर लोक जे आहेत ते खात असले खाऊ देत, पण तुम्ही सेवा करताय तर तुम्ही अजिबात खायचं नाही. एकशे आठ दिवस म्हणजे तुमची सेवा पूर्ण होईपर्यंत तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्या पाळायची नाही, पण ज्यावेळी तुम्ही ब्रह्मचर्यांचं विलंघन तुमच्या हातून होईल, म्हणजे तुमच्याकडून होईल, त्यावेळी दुसऱ्या दिवशी स्वच्छ असं म्हणजे डोक्यावरून आंघोळ वगैरे करायची आहे, स्नान वगैरे व्हायचं, सुशोभित व्हायचं आणि मग सेवेला चालू करायचं आहे. आता ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज आणलेलं आहे त्या दिवशी सेवा करायची का? तर अजिबात नाही. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये से नॉनव्हेज आहे त्या दिवशी तुम्ही सेवा करायची नाही. ताई आम्ही तर खात नाही, मग आम्ही सेवा केली तर चालेल का? बघा, अर्थात कुठे ना कुठेतरी आपला हात त्याला लागलेला असतोच, आपण करून देतो, तुम्ही करून द्या त्यांना, पण तुम्ही खायचं नाही. करून दे कारण करून देताना सुद्धा आपला हात त्याला लागलेला असतो आणि त्यानंतर मग आपण सेवा वगैरे करतो, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज आहे त्या दिवशी तुम्ही सेवा करायची नाही. तिसरी गोष्ट, <clears throat> त्यानंतर बघा, तुम्ही एखाद्या वेळेस काय होतं की आपण गावी वगैरे जातो, कुठे माहेरी असेल, कुठेही आपलं अचानक काम निघतं तर तिथे गेल्यावर सेवा केली तर चालेल का? तर नाही. बघा, तुम्ही तुमच्या माहेरी गेलाय आणि तिथे सेवा करतो म्हणताय तर अजिबात नाही. तुम्ही सेवा करू शकता तिथं, पण तो दिवस आप तुमच्या एकशे आठ दिवसामध्ये काउंट करायचा नाही. तर ज्या जिथे तुम्ही संकल्प केला आहे तिथेच तुमच्या सेवेची सांगता झाली पाहिजे. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. दुसरीकडे जाऊन तुम्हाला कुठेही सेवा करता येणार नाही. म्हणजे सेवा करा, वाचा, नामस्मरण करा, पण तो दिवस जो आहे तो तुम्ही काउंट करू शकत नाही या एकशे आठ दिवसामध्ये. तर असं आहे. त्यानंतर <clears throat> आता हे जे काही नियम आहेत ते महत्त्वाचे नियम आहेत. सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे परान्न. तर एकशे आठ दिवस तुम्ही प्लीज, मी मनापासून कळकळीची विनंती आहे की परान्न वर्ज्य करा. बघा, एखादी सेवा आपण करत असतो, का करतो? तर आपलं चांगलं होण्यासाठी, आपल्याला आपल्या आयुष्यात जे काही संकट आहे, दुःख आहे ते निघून जाण्यासाठी आपण सेवा करत असतो. आणि सेवा करत असताना जर आपण दुसऱ्याच्या घरातलं अन्न खाल्लं तर काय होतं? बघा, आपले परमपूज्य गुरुमाऊलीसुद्धा आपल्याला सांगतात की कोणतीही सेवा करत असताना, संकल्पयुक्त सेवा करत असताना तुम्ही परान्न वर्जच केलं पाहिजे. ज्यावेळी आपण परान्न घेतो त्यावेळी त्यांचे दोष आपल्याला लागत असतात आणि आपण सेवा कशासाठी करतो तर आपले दोष निघून जावेत म्हणून. आणि उलट आपण त्यांचेच दोष आपल्याला घेत असतो आणि आपल्या दोषांमध्ये भर पाडत असतो, म्हणून आपल्याला सेवेचा अनुभव येत नाही आणि कुठेतरी ह्या गोष्टी आपल्या लक्षात पण येत नाहीत, बारीक बारीक गोष्टी. म्हणून आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी कळकळीनं सांगितलेलं आहे की ज्यावेळी तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता त्यावेळी परान्न वर्ज्य करा. तर तुम्हाला शक्य झालं ना तर प्लीज क परान्न एकशे आठ दिवस म्हणजे तुमची सेवा होईपर्यंत परान्न वर्ज्य करा. आता परान्न वर्ज्य करा. आता ताई आम्हाला खूप अर्ज म्हणजे खावंच लागणार आहे, आम्हाला इथे जावंच लागणार आहे आणि तिथं आम्हाला परान्न खावंच लागणार आहे, तर काय करायचं? बघा, खूपच इमर्जन्सी आहे किंवा तिथं तुम्हाला खावंच लागणार आहे दुसऱ्याच्या घरात जाऊन अन्न, तर तुम्ही काय करायचं, तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि मग तुम्ही ते परान्न खाऊ शकता. तर अशा प्रकारे केलं तरी चालेल. आता कालच एका ताईंची कमेंट आली की ताई मी शि दुसरीकडे शिकते आणि मी मेसमध्ये खाते आणि मी सेवा पण करते. तर बघा, स्वतःचे पैसे देऊन आपण जर एखाद्या ठिकाणी खाल्लं तर ठीक आहे, पण दुसऱ्याच्या पैशाने तिथे जाऊन खाणं हे चुकीचं आहे. स्वतःचे पैसे देऊन आपण तिथे खाल्लं तर काही बिघडत नाही. आणि ज्यावेळी तुम्हाला परान्न खावं लागणार आहे त्यावेळी तुम्ही तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि <clears throat> मग ते परान्न खाल्लं तरी चालेल. पण हे शक्यतो टाळा. क्वचितच कधी असा प्रसंग आला तर त्यावेळी हा आपल्याला ऑप्शन परमपूज्य गुरुमाऊलीने दिलेला आहे. तर हे जे काही नियम आहेत त्या नियमांचं पालन करून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता सेवा संकल्प झाला, त्याआधी आपण महाराजांच्या मंदिरात जाऊन आलो, केंद्रात जाऊन आलो, त्यानंतर घरी येऊन संकल्प केला, सेवा कोणती करायची ते बघितलं, त्यानंतर नियम अटी बघितल्या. आता तुमची सेवा पूर्ण झालेली आहे, आता उद्यापन कसं करायचं? बघा, उद्यापन तुम्ही कोणत्याही प्रकारे करू शकता. बघा, मी सेवा केलेली आहे आणि मग लई मोठं उद्यापन करायला पाहिजे तर असं अजिबात नाही. तुम्ही स्वामींच्या केंद्रात, मी बरेच ऑप्शन सांगते तुम्हाला, या एक म्हणजे यापैकी कोणत्याही प्रकारे तुम्ही उद्यापन करू शकता. तर स्वामींचं तुम्ही एकशे आठ पारायण केलेलं आहे तर तुम्ही उद्यापनाच्या म्हणजे एकशे आठ पूर्ण म्हणजे एकशे आठ दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही महाराजांच्या केंद्रात जायचं आहे, परत मठात जा म्हणजे केंद्रात मठात जायचं आहे. जाताना नारळ, खडीसाखर, फूल घेऊन जायचं आहे आणि हे कधी सेवा पूर्ण झाल्यानंतर परत नारळ, खडीसाखर, फूल घेऊन जायचं आहे. तिथे महाराजांना सांगायचं आहे, भले तुमची इच्छा पूर्ण झालेली असो किंवा नसो, पण सेवा पूर्ण झाल्यानंतर मात्र तिथे जायचं आहे. त्यानंतर महाराजांना सांगायचं आहे की महाराज, तुम्ही माझी सेवा पूर्ण करून घेतली, माझ्या हातून एवढी सेवा करून घेतली, मी तुमचा आजन्म ऋ ऋणी राहीन. आणि माझी इच्छासुद्धा कधी कधी काही जणांची इच्छा पूर्ण होते तर महाराजांना म्हणायचं की तुम्ही माझी इच्छा पूर्ण केलीत आणि माझ्याकडून सेवासुद्धा करून घेतलीत, तर आणि अशीच सेवा तुम्ही माझ्याकडून करवून घ्या. अशा प्रकारे तुम्ही महाराजांना बोलायचं आहे, महाराजांना विनंती करायची आहे. ते नारळ खडीसाखर तिथेच ठेवायचं आहे. आणि उद्यापन म्हणून तुम्ही तिथे काही दानपेटी असतात, त्या दानपेटीत तुमच्या यथाशक्तीने यथाभक्तीने तुम्ही जे काही टाकू शकता ते टाकायचं आहे. अर्थात ते गरिबांपर्यंतच पोहोचणार आहे. तर अन्नदान पेटीत जर तुम्ही टाकलं तर अतिशय उत्तम, अतिशय उत्तम. तर अन्नदान पेटीमध्ये तुम्ही तुमच्या यथाभक्ती यथाशक्तीने काही रुपये दान करू शकता. ही झाली पहिली गोष्ट. तर दुसरी गोष्ट कोणती, तर उद्यापनाच्या दिवशी म्हणजे उद्या से बघा सेवा झाल्यानंतर कशाही प्रकारे उद्यापन करा, पण नारळ खडीसाखर वगैरे घेऊन महाराजांच्या मंदिरात तुम्ही महाराजांना सांगायला जायचंच आहे की महाराज माझी ही सेवा पूर्ण झाली, तुम्ही करून घेतली, हे सांगायला जायचंच आहे. त्यानंतर तुम्ही अन्नदाना म्हणजे द देणगी दान करून उद्यापन करू शकता. त्यानंतर दुसरा म्हणजे तुम्ही अकरा मुलं जेवू घालू शकता तुमच्या घरामध्ये, एक अकरा मुली जेवू घालू शकता, पाच मुलं, सात मुलं, एक मुलगा, एक मुलगी, जेवढे तुमच्या यथाभक्तीने शक्य होईल तेवढे तुम्ही घरामध्ये जेवू घालू शकता. त्यांना छान छान भेटवस्तू एखादी देऊन देव देऊ शकता. त्याचबरोबर गरिबांना तुम्ही अन्नदान देऊ शकता, ज्याला ज्याची गरज आहे त्याला ते तुम्ही दान करू शकता तुमचं उद्यापन म्हणून. आता थंडी आहे, बरेच लोक असे आहेत ज्यांना थंडीचा खूप त्रास होतो, त्यांना एक वेळ पा म्हणजे पांघरायला मिळत नाही, त्यांना स्वेटर नाही, तर तुमच्याकडे जे आहे तुमच्या यथाभक्तीने यथाशक्तीने ते तुम्ही त्यांना दान करा. स्वेटर द्या, ब्लँकेट द्या, जे काही तुमच्याने शक्य होईल ते तुम्ही गरिबांना दान करा. आणि गरिबांनाच करा, ज्या ज्याचा त्याला उपयोग होईल अशा व्यक्तीला दान करू नका ज्याची त्याला किंमत नाही. पण गरिबाला एखादं दान केला तर त्याचा जो काही आशीर्वाद आहे तो तुम्हाला मिळेल आणि केलेल्या कार्याचं पुण्यसुद्धा मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही उद्यापन देखील करू शकता. उद्यापनाच्या दिवशी महाराजांना तुम्ही छानपैकी महाराजांची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे. त्याचबरोबर महाराजांच्या आवडीचे पदार्थ तुम्हाला करायचे आहेत. एखादा पदार्थ महाराजांच्या आवडीचा तुम्हाला करायचा आहे. बेसनाचे लाडू महाराजांना आवडतात, पुरणपोळी आवडते, किंवा तुम्ही तुमच्या यथाभक्तीनुसार तुम्ही कोणताही नैवेद्य महाराजांना दाखवून थोडीशी आरास वगैरे करून थोडीशी सजावट करून महाराजांची पूजा अर्चा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तर अगदी पहिल्यापासून केंद्रात जाण्यापासून ते अगदी उद्यापनापर्यंत मी जे जे काही नियम अटी पाळल्या, मी जे काय मी जशा प्रकारे स्वामींचे एकशे आठ पारायण केले तेच तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. आणि मी म्हणजे काय, मी स्वतःहून ते तयार केले नाही, आपल्या केंद्रामध्ये जसं काही सांगितलेलं आहे तसंच मी सुद्धा केलेलं आहे. पण काही जणांना असं वाटतं की या ताईला लवकर अनुभव आला, मग आम्हाला का अनुभव येत नाहीत. मग हा अनुभव येण्यामागे सुद्धा प्रत्येकाचे भोग असतात आणि प्रत्येकाच्या भोगानुसार प्रत्येकाला त्याचं फळ मिळत असतं आणि प्रत्येकाला अनुभव येतोच, कधी एखाद्याला लवकर येतो, कधी एखाद्याला उशिरा येतो. आणि फक्त महाराजांच्यावर विश्वास ठेवा आणि तुमची सेवा करत राहा. तुमची कितीही कठीण इच्छा असो महाराज नक्कीच पूर्ण करणार आहेत, काही शंका नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि यात अजूनही काही तुमच्या शंका असतील एकशे आठ पारायणाबद्दल तर तुम्ही नक्की विचारा, मी नक्की सांगेन. बोलता बोलता काही चुकून राहून सा म्हणजे सांगायचं राहून गेलं असेल तसं तर काही सांगायचं राहिलं नाही, पण काही राहिलं असेल तर तुम्ही विचारू शकता तुमच्या मनात ज्या काही शंका असतील त्या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.